मित्रांनो, काश्मीरमध्ये पहलगाममध्ये एक आतंकी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये पर्यटकांची हत्या झाली अशी तुम्ही बातमी ऐकली असाल. सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस असा काहीतरी आकडा येतो. अशा अठ्ठावीस पर्यटकांना मारलं गेलं, त्यांची हत्या झाली. मित्रांनो, हा जो विषय आहे ना, हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. बघा, जागे व्हा आणि कोणाला समर्थन करायचं आहे, कोणाला पाठबळ द्यायचे, कोणाच्या मागे उभं राहायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर इथे कोणाची हत्या झाली आहे तर हिंदूंची, आणि हत्या करणारा कोण आहे तो इस्लामिक आहे, मुसलमान आहे, बस, that's all. मित्रांनो, लक्षात आलं का? Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, काश्मीरमध्ये पहलगाममध्ये एक आतंकी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये पर्यटकांची हत्या झाली अशी तुम्ही बातमी ऐकली असाल. सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस असा काहीतरी आकडा येतो. अशा अठ्ठावीस पर्यटकांना मारलं गेलं, त्यांची हत्या झाली. मित्रांनो, हा जो विषय आहे ना, हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. आपण म्हणतोय पर्यटकांची हत्या झाली, इथे पर्यटकांची हत्या झाली नाही आणि अतिरेक्याने हत्या केली. अतिरेकी आहेच तो, पण तो अतिरेकी कोण आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल तो अतिरेकी पाकिस्तानी होता, तो अतिरेकी काश्मीरमधला होता, पण तो अतिरेकी कुठल्या धर्माचा होता हे समजून घेणं गरजेचं आहे. तथाकथित धर्म, आणि हा तथाकथित धर्म कुठला आहे तो आहे इस्लाम, मुसलमान. कारण त्यांनी ज्यावेळी हत्याकांड केला, हा त्या अतिरेक्याने हा हत्याकांड घडवलं, ते पर्यटक म्हणून नाही त्यांना मारलेलं आहे, तर हिंदू म्हणून मारलेलं आहे. त्यांची चौकशी त्यांनी केली, तुम्ही हिंदू आहात का? त्यांनी हे नाही विचारलं तुम्ही कुठल्या जातीचे आहात, कुठल्या राज्याचे आहात, कुठली बोलीभाषा तुमची आहे, हे नाही प्रश्न विचारले. त्यांनी काय एकच प्रश्न विचारला, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात? आणि हिंदू समजल्यानंतर त्यांनी त्यांना गोळ्या घातलेल्या.
आणि पुरुषांना मारलं आणि बायकांना सोडलं का? तर बायकांना काय सांगितलं की आमचा संदेश मोदींना पोचवा की आम्ही हा हत्याकांड केली आहे. म्हणजे बघा यांची किती, म्हणजे यांना काय म्हणावं, किती माजोरी आहे यांची. आता ह्याच्यामध्ये पाकिस्तानी दोन अतिरेकी होते आणि दोन काश्मीरमधले होते असं म्हटलं जाते. मित्रांनो, पाकिस्तानी काश्मीरी हा इथे विषयच नाही आहे. विषय काय आहे तर इस्लाम. हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण ह्यांचा अजेंडा एकच आहे, ते म्हणजे काय, गजवा हिंद करणं. त्यांचा अजेंडा एकच आहे, गजवा हिंद. हसके लिया पाकिस्तान, लडके लेंगे हिंदुस्तान. मित्रांनो, ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि ही समजून घेणं गरजेचं आहे. आपण काय म्हणतो की गंगा जमुनी तहजीब, गंगा जमुनी तहजीब. आता गंगा आणि जमुना याची तहजीब कुठून आली, कोणी आणली ही? काश्मीरियत म्हटलं जाते. इथे काश्मीरियत आहे, हीच का काश्मीरियत? तुमचा धर्म विचारून तुम्हाला गोळ्या घातल्या जातो, हीच का काश्मीरियत आहे? भाईचारा, हम लोग भाईचारा निभाते, भाई तो बनला चारा, तुम्ही भाई बना आणि चारा बना, हा त्यांचा उद्देश आहे. या मुसलमानांचा, या इस्लामचा एकच अजेंडा आहे, तो म्हणजे ह्या पृथ्वी तलावरती फक्त इस्लाम स्थापन करणं. आणि ते तुम्ही पाहताय, त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मस्तिष्कात एकच विषय आहे, म्हणजे इस्लामिकरण करणं. जिहाद, जिहाद कशा विरोधात? तर इतर धर्मांच्या विरोधात, जे गैर मुसलमान आहेत त्यांच्या विरोधात जिहाद पुकारणं हा त्यांच्या अल्लाने सांगितलेला त्यांचा अजेंडा आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अल्लाच्या विरोधात किंवा महम्मद पैगंबरच्या विरोधात तुम्ही जर काय बोलाल तर तुमचे गळे चिरले जातील. एकही सजा सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. मग ते हिंदू देवदेवतांच्या विरोधात काही बोलो, हिंदू धर्माच्या विरोधात काही बोलो, मग तिथे सर तनसे जुदा होत नाही. पण त्या इस्लामच्या विरोधात, त्या महम्मद पैगंबरच्या विरोधात, त्या कुराणच्या विरोधात, त्या अल्लाच्या विरोधात तुम्ही बोला, तुमचे गळे उतरवले जातील. मित्रांनो, यांचा अजेंडा एकच आहे आणि हा अजेंडा समजून घेणं गरजेचं आहे. पण मी दोष त्यांना देत नाही आहे, या मुसलमानांना देत नाही आहे, कारण त्यांचा अजेंडा साफ आणि स्वच्छ आहे.
त्यांचा निर्णय स्वच्छ आहे, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे, गजवा हिंद करणं, इस्लामीकरण करणं. एक टक्का मुसलमान सोडला तर बाकी सर्व नव्याण्णव टक्के मुसलमान यांचा मनसुबा एकच आहे, त्यांची विचारधारा एकच आहे, विचारसरणी एकच आहे, ती म्हणजे काय तर गजवा हिंद करणं, इस्लामिकरण करणं, या पृथ्वीतलावर एकच धर्म स्थापन करणं. मग ते आपसात मरतायत, आपसात लढतायत, आपसात एकमेकाची डोकी फोडतायत, एकमेकाचे गळे उतरवतायत, हा विषय वेगळा आहे. पण त्यांचा गैरमुसलमानांच्या विरोधात एकच अजेंडा आहे, तो म्हणजे इस्लामिकरण करणं. बाकी त्याचा अजेंडा काही नाही. आपण म्हणतोय ते अतिरेकी, पाकिस्तानी अतिरेकी, पाकिस्तानी कुरघोडे करतायत, पाकिस्तानी अतिरेकी येत आहेत. अरे पण ह्या देशात बसलेले जे आहेत ना, ह्या देशात भारतात बसलेले जे मुसलमान आहेत ते किती ह्या देशावरती प्रेम करतात हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या सत्तावीस अठ्ठावीस त्या पर्यटकांची जी हत्या झाली त्याच्यामध्ये एका मुसलमानाची सुद्धा हत्या झालेली आहे. आता तो पर्यटक नाही आहे, तिथे घोडा फिरवून त्या घोड्यावरून आपली उदरनिर्वाह करणारा तिथला तो मुसलमान आहे. तो अनवघाने मारला गेलेला आहे, तो अनवघाने मारला गेला, त्याला जाणून बुजून नाही मारलेला आहे. त्यामुळे त्याच्या वडिलांची जेवढी मुलाखत घेतली गेली ते काय म्हणाले, अतिरेक्यांनी त्याची हत्या केली म्हणाले नाही ते, तर काय म्हणतोय त्याचा बाप, त्याचा चुलता काय म्हणतोय, तर ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, म्हणजे हा अपघाती मृत्यू, कळत नकळत झालेली ती हत्या आहे. अतिरेकी हा शब्द त्यांनी वापरला नाही, कारण ज्यांनी हिंदूंना मारला ना तो त्यांच्यासाठी अतिरेकी नव्हता, तो जेहादी होता. आणि त्यांच्या इस्लामाप्रमाणे गैरमुसलमानांच्या विरोधात पुकारलेला हा जेहाद आहे आणि तो अल्लाला मान्य आहे. हा जेहाद अल्लाला मान्य आहे, अल्लाला प्रिय आहे, इस्लामला मान्य आहे, इस्लामला प्रिय आहे तो जेहाद. आणि तो जेहादी मुसलमान, तो अतिरेकी त्यांच्यासाठी कोण आहे, तर तो अल्लाच्या जागी आहे. त्यांनी अल्लाचं काम केलं आहे, अल्लाने केलेलं निदर्शन, अल्लाने सांगितलेली हे त्यांनी निभावलेली आहे. त्यावेळी तुम्हाला जन्नत मिळणार आहे. तुम्ही ज्यावेळी गैर मुसलमानांची हत्या कराल त्यावेळी तुम्हाला जन्नत मिळणार आहे, बहात्तर पर्याय मिळणार आहे, तुम्हाला स्वर्ग प्राप्त होणार आहे. हे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, इस्लामप्रमाणे, त्या कुराणप्रमाणे अल्लाचीच त्यांना सांगणं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. मग सांगा, हा जो हल्ला झाला, ही जी हत्याकांड झालं, त्याच्यात पाकिस्तानी अतिरेकी, काश्मीरी अतिरेकी नाही, इथे इस्लामिक अतिरेकी होता.
इस्लामिक राश राक्षस होता तो, तिथला दैत्य होता इस्लामिक मुसलमान. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी ह्यांना दोष देतच नाही आहे. त्यांचा तो मनसुबा आहे, त्यांची ती इच्छा आहे, त्यांची ती रणनीती आहे, त्यांचे ते उद्देश आहे आणि उद्दिष्ट आहे. इथे सर्वात मोठा ह्या देशाचा गद्दार आहे तो हिंदूच आहे. जो तथाकथित हिंदू, जो तथाकथित सनातनी, जो धर्मनिरपेक्षताची बाजू मांडतो, जो सहिष्णूची बाजू मांडतो. आता येऊन बरेचसे मुलं आपापली मतं मांडत होते, आपापले विचार मांडतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, तो प्रकाश आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा नातू काय म्हणतोय, तर ही हत्या कोणी घडवली आहे तर नरेंद्र मोदीजींनी, असं त्याचं म्हणणं आहे. त्याचा अर्थ तोच निघतो. म्हणजे विचार करा, विचार करा तुम्ही, ह्या अशा देशद्रोह्यांना ओळखणं गरजेचं आहे. अरे एवढा मोठा हत्याकांड झाल्यानंतर तू हे वक्तव्य करतोयस म्हणजे काहीतरी तुला लायकी आहे ना. बाबासाहेबांचं नाव घ्यायची, बाबासाहेबांचा नातू म्हणून संबोधून घ्यायची, यांची लायकीच नाही. असे अनेक आहेत, अनेक हिंदू आहेत जे ह्या हत्याकांडाची वेगळा बाजू मांडतायत. नरेंद्र मोदीजींना कसं काय दोषी ठरवता येईल, नरेंद्र मोदीजीला कसं काय चुकीचं ठरवता येईल, याचा हे प्रयत्न करत आहेत. म्हणजे कुठल्या थराला हे पोचलेत. आणि हे जे सर्व आहेत ना मित्रांनो, हे जे आता नरेंद्र मोदीजींच्या विरोधात गरळ ओकतायत, हे नरेंद्र मोदीजींच्या विरोधात गरळ गरळ ओकत नाही आहेत, ते हिंदूंच्या विरोधात गरळ ओकतायत. आता बघितलं तुम्ही ह्या वक्फ बोर्डच्या नावाने काय तिथे पश्चिम बंगालमध्ये काय मातम करतायत. आणि ममता बॅनर्जी कोण आहे? हिंदू आहे, ब्राह्मण आहे, आणि ती कोणाचं समर्थन करते आहे तर तिथल्या जहादियांचं, मुसलमानांचं. आणि वक्फ बोर्डच्या नावाखाली ते हिंदूंची हत्या करतायत, हिंदूंच्या आया बहिणीची इज्जत लुटतायत, हिंदूंची घरं जाळतायत. तर तुम्ही कधी जागे होणार? मी हिंदूंना सांगतोय, जो खरा हिंदू आहे, जो खरा सनातनी आहे, तो वास्तविक सनातनी आहे, vastavavara bolu kahitari त्यांना सांगतोय. मी जयचंदांबद्दल बोलतच नाही आहे. जे जयचंद आहेत, देशद्रोही आहेत, ते आपल्या मतलबासाठी, आपल्या स्वार्थासाठी, त्यांना हिंदूंशी मतलब नाही, अन्य कोणाशीही मतलब नाही आहे. त्यांना आपल्या स्वार्थाशी मतलब आहे, आपल्या स्वहिताशी मतलब आहे. हे समजणं गरजेचं आहे. गंगा जमिनी ही तहजीब, भाईचारा, धर्मनिरपेक्षता हे आता शब्द भाषणात बांधून ठेवा, काही उपयोगाचे नाहीत ते. सहिष्णुता, फक्त सहिष्णुता हिंदूंनीच सांभाळायची का? आता कोणी कोणाला काय सांगायचं आणि कोणी काय समजायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, माझे विचार मी मांडतोय, माझी मतं मी तुमच्यासमोर ठेवतोय, माझे व्हिडिओ शेअर करा. मी जे विचार तुमच्यासमोर मांडतोय माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. मी माझे विचार जे मांडतोय ते पूर्णपणे पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील, त्यांचे लिंक तुम्हाला मिळतील, मी जसं व्हिडिओ टाकीन तसा. आणि ही गोष्ट समजून घ्या, मी हिंदूंना अगदी पोट तिडकीने सांगतोय की इथे जो पर्यटक मारला गेलेला नाही आहे, तर एक इथे हिंदू मारला गेलेला आहे, कारण त्याची धर्म विचारून त्याची हत्या केलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तो मारणारा कोण आहे तर तो अतिरेकी पाकिस्तानी काश्मीरी असा नाही आहे, तो इस्लामिक अतिरेकी आहे, तो एक मुसलमान अतिरेकी आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही तोपर्यंत अशाच घटना घडत राहणार, अशाच हत्या होणार. तसं पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डच्या नावाखाली हत्या घडवली जाते, बांगलादेशमध्ये होती आहे, पाकिस्तानामध्ये होती आहे, या अशाच हत्याकांड घडवल्या जाणार. ह्याला कारण का? यांचा अजेंडा साफ आहे, तो म्हणजे लडके लिया हसके लिया पाकिस्तान, लडके लेंगे हिंदुस्तान. दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली लोकसभेची, त्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्हाला हेच दिसलं असेल. दोन हजार चोवीसची जी महाराष्ट्रातील निवडणूक झाली त्यावेळी तुम्हाला हेच दिसलं असणार. काय तर हे सगळे मुसलमान, मग पसमांदा मुसलमान असो किंवा अन्य कुठलाही मुसलमान असो, ते बहात्तर फिरके असो, ते एकत्र आले कारण त्यांचा अजेंडा साफ आहे. तो म्हणजे काय, हिंदूंच्या विरोधात मतदान करणं. त्यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध नाही केला, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान नाही केलं, शिवसेनेच्या विरोधात मतदान नाही केलं. कारण मित्रांनो, एका बाजूला दुसरा एक उबाठा शिवसेना होती, त्यांना मतदान त्यांनी केलं, लक्षात घ्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मतदान केलं, कारण ते हिंदूंच्या विरोधात उभे राहिले. हे लक्षात घ्या, ते हिंदूंच्या विरोधात उभे राहिले म्हणून त्यांना मतदान केलं, त्या उबाठाला, त्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीला.
पण ज्यांनी हिंदूंचं समर्थन केलं, हिंदूंना हिंदूंच्या बाजूने जे उभे राहिले जे पक्ष म्हणजे इंडिया आघाडी, एन डी ए आघाडी, त्यामधील घटक दल, त्यांच्या विरोधात त्यांनी मतदान केलं. मग हे मतदान भाजपाच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात किंवा अन्य कोणाच्या विरोधात नव्हतं, तर ते हिंदूंच्या विरोधात होतं. जागे व्हा आता, हिंदूंना सांगतोय मी, कारण नव्याण्णव टक्का हा मुसलमान हा जेहादी मानसिकतेचा आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण तिथे तो एक मुसलमान मारला गेला, त्याचे वडील काय म्हणतायत की हा हे हा आपल्या मुलाचा जी निर्दोष असताना सुद्धा तो मारला गेला, त्याला कारण तो अपघात होता, ना की ती हत्या होती, ना की ती अतिरेक्याने मारलं होतं. तो काय म्हणाला, शब्द काय वापरला, अपघात, ॲक्सिडंट. मी तो व्हिडिओ टाकतोय, ऐका थोडासा तो क्लिप, म्हणजे तुम्ही विचार करा त्यांची मानसिकता काय आहे. काय आहे तर एकमेव गोष्ट आहे ती म्हणजे इस्लामिकरण करणं. विचार करा, शेवटी काय, इस्लामच्या विरोधात तुम्ही बोललात, अल्लाच्या विरोधात बोललात, मोहम्मद पैगंबराच्या विरोधात बोललात, तर सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. बघितलात तुम्ही, अनुभवलात सुद्धा तुम्ही. आणि आता तर त्यांनी अगदी स्पष्ट भाषेत दाखवलं काय, आपका धर्म कौन सा है, किसका है, कौन धर्म का हो, आणि गोळ्या घातल्या. म्हणजे तुम्ही हिंदू आहात आणि ते जिहादी आहेत आणि हिंदूंना ह्या धर्तीवरती जगण्याचा अधिकार नाही आहे असं त्यांचा कुराण सांगतो, त्यांचा अल्लाह सांगतो, त्यांचा पैगंबर सांगतो. हे समजून घ्या आता. त्यांचा इरादा, त्यांचे मनसुबे, त्यांचे उद्दिष्ट, त्यांचे उद्देश साफ आणि स्वच्छ आहेत, अगदी लख्ख आहेत, क्रिस्टल क्लिअर आहेत. तो म्हणजे काय, फक्त इस्लामिकरण करणं. नव्याण्णव टक्के मुसलमान हे जिहादी मानसिकतेचे आहेत आणि त्यांनी वेळोवेळी क्षणोक्षणी दाखवून दिलेलं आहे. काश्मीरमध्ये एवढ्या योजना आणलेत, एवढ्या योजना सरकारने तिथे आणल्यात, त्यांना पोटा पाण्याला लावलं त्या काश्मीरी जनतेला, पर्यटकांची संख्या वाढली. म्हणजे ते पोटा पाण्याला लागलेले हे जे मुसलमान आहेत त्यांनी काय शेवटी केलं, आता काय म्हणतायत ते चर्चा करताना काय सांगतायत, त्यांनी हा शब्द वापरला नाही अतिरेकी म्हणून, आणि हिंदू मारला गेला हा शब्द वापरला नाही आहे. ते काय भाष्य करतायत, काय भाषा वापरतायत ते बघा. आणि खुश होऊन सांगतायत बरेच जण, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघा, दुःख नाही त्यांना आहे. आणि त्यांना भीती कसली आहे तर आपल्या पोट पाण्याची. ते काय म्हणतायत, ह्या सगळ्या ह्या सगळ्या कारवायांमुळे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे, ह्या हत्याकांडामुळे आमच्या रोजीरोटीवरती परिणाम होईल, आमच्या रोजीरोटीवरती परिणाम होईल. त्यामुळे मी हिंदूंना सांगतोय की यांच्यावरती बहिष्कार टाका. घाबरून घाबरून सांगत नाही आहे, यांच्यावर बहिष्कार टाका. यांचे पोटे पाण्याचे यांना जरासे हे पडून देत, खंत येऊन दे त्यांना. बहिष्कार हा एकमेव उपाय आहे, त्याशिवाय हे सुधारणार नाहीत. उपाशी मेले पाहिजेत हे, त्याशिवाय हे सुधारणार नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, बहिष्कार वाळीत टाकणं गरजेचं आहे यांना, त्याशिवाय हे सुधारणार नाहीत. विचार करा आणि निर्णय घ्या. मी स्पष्ट भाषेत मांडलेलं आहे, जे वास्तव आहे ते परखडतेने मांडलेलं आहे आणि हेच वास्तव आहे. नव्याण्णव टक्के मुसलमानांचे मनसुबे, उद्देश, उद्दिष्ट एकच आहे, म्हणजे इस्लामिकरण करणं, भाई बनवायचा आणि तुमचा चारा बनवायचा, हा एकमेव उद्देश. काश्मीरियत हा त्यांचा एकच आहे, ते म्हणजे आमची रोजीरोटी आणि हिंदूंची कत्तल ही त्यांची काश्मीरियत आहे. धर्मनिरपेक्षता हे फक्त हिंदूंनी पाळायचे, सहिष्णुता हा फक्त हिंदूंनी पाळायचा. आता विचार करा आणि निर्णय घ्या. सरळ स्वच्छ आहे आणि हे अगदी लख अंजन घालण्यासारखी गोष्ट घडलेली आहे. इथे पर्यटकांची हत्या झालेली नाही आहे, तर हिंदूंची हत्या झालेली आहे. त्यामुळे पर्यटक हा शब्द वापरू नका. हत्या कोणाची झाली आहे? हिंदूंची हत्या झाली आहे. जागे व्हा, अन्यथा दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घडलं तेच पुढे घडत जाणार आणि आपले मनसुबे हे पार करणार. आणि ह्याच्यात सर्वात मोठा दोषी कोण आहे तर हा इथला भारतातला स्वतःला सहिष्णू समजून घेणारा हिंदू, धर्मनिरपेक्षता समजून घेणारा हिंदू, भाईचारा म्हणून संबोधणारा हिंदू, गंगा जमुनी तहजीबवाला हिंदू, म्हणजे हे जे जयचंद आहेत या देशात बसलेले तो हिंदू, त्यांना काही पडलेलं नाही आहे. त्यांचा मतलब एकच आहे, स्वार्थ साधणं, मतलब साधणं, आपलं हित साधणं. मरणारा तो मरतोय, मारला जाणारा तो मारला जातोय, ज्याची हत्या होते तो ज्याची हत्या होणारच आहे. हे आपले काय करणार आहे, मग तो उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, तो राहुल गांधी असो की अन्य छोटे मोठे नेते असो, प्रवक्ते असो, हे जे काय आपले अकलेचे तारे तोडतायत यांना ओळखा, समजा, बघा, जागे व्हा. आणि कोणाला समर्थन करायचं आहे, कोणाला पाठबळ द्यायचे आहे, कोणाच्या मागे उभं राहायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर इथे कोणाची हत्या झाली आहे तर हिंदूंची, आणि हत्या करणारा कोण आहे तो इस्लामिक आहे, मुसलमान आहे, बस, that's all. मित्रांनो लक्षात आलं का? Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.